माणसं तर म्हणतात आहे बायकोमुळेच दुखतंय त्याचं, मग काय. तर चला आता मी माहीच्या पप्पांसाठी बनवते बघा ही शिरा बनवायचा आहे मला त्यांच्यासाठी, कारण त्यांना खायचं नाही ना काय सुद्धा, म्हणून शिरा बनवायचा आहे. हो का, दूध काल खाल्लं सुद्धा नाही हो का, हाय असं दूध आहे काल, जास्त जेवणच करणार ते म्हणतात, जास्त जेवण केलं की मग पोटाबिटात दुखायचं, त्यांना भीती वाटते, त्यामुळे त्यांनी कालचं पण दूध नाही जास्त खाल्लं, थोडंसं दूध खाल्लं. एक लिटर दूध आणलं होतं मी, म्हणलं खात्याला माही काय ती काय दोघंजण, पण माहीनं नाही खाल्लं आणि त्यांनी पण नाही काल खाल्लं. प्यायला सांगितलंय दूध डॉक्टरांनी थोडं थोडं. आता म्हणतात मग दूध द्यायचं नाही, पण इथं आता डॉक्टरांनी सांगितलंय दूध द्यायला. आता थोडी कढई गरम करते हिला, कढईला त्यात पाणी होतं ना, थोडी गरम केली कढईला. आता म्हणलं दूध ह्याच्यावर तापाय ठेवावं, गरा चाळून घ्यायचा कढईतच, जास्त भांडी नाही करत मी, गरा कढईतच घेते चाळून. बघा आता दाखवते तुम्हाला. तर मला तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एक सांगायचं आहे की मला आहे ना फक्त तुमचा सपोर्ट द्या, मला बाकी काही नको. एक लाईक करा व्हिडिओला आणि माझा व्हिडिओ पूर्ण पहा. तुमचा तुमचं एक लाईक माझ्यासाठी आता सध्या तर खूप महत्त्वाचं आहे, कारण की तुम्ही विचार करू शकताय मी तर काही कुठं कमवायला जात नाही किंवा कशाला जात नाही, आणि माझा जी करता धरता आहे ती पण असा जागेला बसून म्हणजे घरात आहे, त्यामुळं त्यांच्यावर काहीतरी म्हणजे माझी रोजीरोटी चालत होती थोडंफार, म्हणजे सगळं आमचं घर प्रपंच चालवत होतं. माझा कुटुंबाचा जे कुटुंब प्रमुख आहे तीच आजारी पडल्यावर तुम्ही सांगा माझं घर कसं चालणार. तर त्यासाठी माझे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा. नवीन पण सबस्क्रायबर माझे आलेले आहे तर त्यांचंसुद्धा मनापासून धन्यवाद. तुम्ही माझे व्हिडिओ बघताय तर तुमचं मी शब्दात पण नाही सांगू शकत तुम्ही मला किती साथ देताय ती. आणि माझ्या प्रत्येक कमेंटमार्फत मला प्रत्येक जणांनी साथ दिली. तर सोनोग्राफीच्या रिपोर्टमध्ये काय आले ती पण सांगते, आणि प्लीज मला इथून पुढंसुद्धा तुम्ही साथ द्या. आणि आता ह्यांना डॉक्टरांनी तर घरीच राहायला सांगितलं आहे थोड्या दिवस, कारण की अपेंडियाला आणखीन पण सूज आहे सोनोग्राफीच्या रिपोर्टमध्ये. सोनोग्राफीचा रिपोर्ट आल्यात, मी तुम्हाला रिपोर्टसुद्धा दाखवते ती, तर नंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रिपोर्ट दाखवते. तर त्याच्यात आणखीन सूज आहे म्हणजे, आणि आतड्याला जी जखम झालेली आहे, दोन झालेलं आहे त्यांना, एक आतड्याला जखम झालेली आहे आणि अपेंडिक्सला सूज असल्यामुळं त्यांची जास्त भरपूर काळजी घ्यायची आहे. आणि माझ्याकडून जेवढी काळजी होईल घेणं मी तेवढी काळजी घेते. फक्त मला आता तुमचा सपोर्ट पाहिजे, कारण की मी खरंच अडचणीत आहे आता सध्या, त्यामुळं तुमचा होता होईल तेवढा मला सपोर्ट करा. आणि होता होईल तुमच्या म्हणजे माझे व्हिडिओसुद्धा म्हणजे तुम्हाला शेअर करू वाटेल, त्यात काय शेअर करायचं असेल तर नक्कीच करा. माझी ही विनंती समजा तुम्ही.
तर त्यांच्या पिंड्याला सूज आहे आणखीन, तर ती सूज वसरेपर्यंत त्यांना कुठलंही काहीच द्यायचं नाही. तर त्यासाठी सकाळचा नाश्ता असतो त्यांचा शिरा आणि संध्याकाळी असतो भात बरं का. आणि दुपारी काहीतरी म्हणजे फळं, दूध आणि ज्यूस असंच घेतात ती, कारण की जी डॉक्टर सांगतात ती तर मी पाळते, माझ्याकडून जेवढं मला शक्य होईल तेवढं मी करते बघा. तर बघा आता यांचा शिरा पण झालाय करून, असला झाला शिरा झाला करून. झाकून ठेवते त्याला, ती गेले ते दात घासायला.
मम्मी, दीदीने मला सगळं तयारी सांगितलं, तोंड कसं धुवायचं.
अ होय हम्म हम्म माहीची झाली आंघोळ आताशी. पाणी आलं होतं आज, पाणी भरलं ना त्यामुळं उशीर झाला आज. आई होती माझी तेव्हा करू लागत होती थोडं थोडं, त्यामुळं एवढं काय टेन्शन नव्हतं. चहा करते माहीला आणि मला थोडासा, ह्यांना तर काय चहा प्यायचा नाही, आमच्या दोघींपुरता चहा करते मी आता.
कसला?
दुधाचा करते तुला. खारी घेतली की खारी खारी खातो चहा बरं. चहा करते दोघींपुरता थोडासा. पाणी काढलंय मी पातेल्यात, ह्याच्यातली बुकणीच काढून ठेवावं दुसऱ्या डब्यात. बाया डब्याला काय द्यायचं ग?
हम्म?
शिरा पण नको म्हणते खायला, डब्याला काय द्यायचं?
नीती चरमुर.
चुरमुर चुरमुर कशाला, चपाती आणि भाजी नाही जाते. आता पीठ मळते की थोडं, आता पप्पाचं झालं सगळं, आता पप्पाचं दुपारनंच डायरेक्ट.
अगं नाही, मग वेगळं न्यायचं खायला.
काय न्यायचं वेगळं? आता ब्लाऊज शिवलाय त्याला पाठीमागून पाठीमागणं
हे असं का केलंय? हे तर असं केलं, इकडं का केलं नाही?
त्याचं फुगत एवढंच आलं. पाठीमागणं डिझाईन असते का नाही, ती म्हणते पुढनं तर काय डिझाईन नाही केली, पाठीमागणं सगळी डिझाईन केली. नाश्ता करायला लागल्या तर त्यांना शिरा करून दिला. परत त्यांना दुपारनं असतो भात, संध्याकाळी पण असतो भातच, आहे का नाही? माहीचं लागले साडी घालायला. माहीच्या साडीचा ब्लाऊज आहे ना, त्याला टिप मारून द्यायची बघा. ठीक आहे, ब्लाऊज आहे साडीतला, त्याला टिपा मारून द्यायच्या, त्या तिला घालायचा आहे. मारते ह्याला.
कार्यक्रम आल्यावर लेकरांना नाही बी म्हणून जमत नाही कुठल्या ह्याला. तर आता मी काही तिच्या ब्लाऊजला टिपा मारून देते, कारण की तिच्या शाळेत कार्यक्रम असल्यामुळं ना ही त्यामुळं मग मी व्हिडिओ थोडासा हे केला, लेट टाकला आहे बरं का. ही तीन जानेवारीचा व्हिडिओ आहे. माहीच्या शाळेत कार्यक्रम होता सावित्रीबाई फुलेंचा, बहुतेक तुम्ही व्हिडिओसुद्धा बघितला असेल. तर तिला मी तशी तयार केली होती आणि तिच्यासाठी मला म्हणजे सकाळनं थोडा उशीर झाला कामाला पण बाकीच्या. तसं तर मी थंडीमुळे जास्त कामाचा लोड घेत नाही, मला जसं होईल तसं मी कामं करत राहते. पण थोडंसं तिला मेकअप ही करण्यात तिला थोडासा वेळ गेला माझा. आणि मला कमेंटमध्ये सुद्धा भरपूर जण म्हणतात की कोमल म्हणजे माझ्या ताई मावशी माझ्यापेक्षा मोठे आहेत, तर माझ्या आईच्यासारखे आहेत मला. तर त्या सगळ्या सांगते ते मला की कोमल बाळा तू काळजी करू नको. मला खरंच तुम्हाला सांगते लय भारी वाटतं मला, कारण की जिथं आपली साथ देत नाहीत तिथं तुमच्यासारखी म्हणजे मानलेली नाती ही अशी साथ देतात मला. तर त्यांचं सारखं म्हणजे मला कॉल असतात, ते बोलतात मला. तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगेल मी सगळं. आता तर काय मी एवढं बोलू शकत नाही, पण माझ्यावर वेळ आली म्हणून मला माणसं बोलून दाखवतात की माझ्यामुळं झालं असं झालं. तुम्ही सांगा आता कुठल्या बायकोला वाटेल की बाबा आपल्या नवऱ्यावर अशी वेळ यावी किंवा आपल्या नवऱ्याचा असं दुखावा, कुठल्या बायकोला वाटतं? बायको दुश्मन जरी असली ना तरी तिलासुद्धा नाही वाटणार. माणसं तर म्हणतात आहे बायकोमुळेच दुखतंय त्याचं, मग काय. आता मी
काल घरी होता का आज आहे?
आता आता मला वाटतंय का माझी एवढी अपदा व्हावा दुखावा?
काल मंगळवार सुट्टी आहे. आता काय त्यांचं गॅदरिंग आहे का? गॅदरिंग आहे का कपडे?
गॅदरिंग नाही, सावित्रीबाई फुलेच ती आहे जयंती.
ते सावित्रीबाई फुले.
सहाशे रुपयाला साडी बसली.
सहाशे रुपयाला. होय.
रात्री आणली.
सहाशे रुपयाला बरोबर.
अगं गुंड्या पुढं असतात का माग?
महाग असते त्याला गुंड्या. तुम्ही तर मागा साडी घातल्यापासून का तसं करायला लागलात काय माहित. साडीच कुठून घालत्यात, पदरच कुठून घेत्यात, <laughs> तुम्हाला लईच माहिती आहे त्यातली.
हे बघ, हे बघ, जम्पर आणि ती साडी बरोबर लेवलला बसली.
हम्म
ती जम्पर खाली खाली नाही, वर आहे.
टिपलई झाली काय का माही याला?
हम्म.
थांब की जरा, तू तरी कवळावळा करती. हा उठ बरं.
फिट झालं काय तिला बघ.
नाही नाही फिट नाही झालं. उठ बरं.